नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळेजी येत आहेत. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे विठ्ठल साई साखरकारखाना आणि शरण पाटील फाउंडेशनच्या वतीनं शेतकरी मेळावा व आर्टिफिशियल इंटेलिजन्स या संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. तरी या कार्यक्रमास हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं अशी विनंती बसवराजजी पाटील मुरुमकर, नंतर बापूसाहेब पाटील मुरुमकर, चेअरमन धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, त्याच प्रकारे यांनी केलेली आहे. सात ऑगस्ट गुरुवारी सायंकाळी पाच वाजता विठ्ठल साई साखर कारखान्याच्या मैदानावर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं नियोजन युवा नेतृत्व शरण बसवराजजी पाटील हे करत आहेत. भाजपत प्रवेश केल्यानंतर आणि लातूर तालुका लातूर ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदाची जबाबदारी बसवराज पाटील यांना मिळाल्यानंतर हा एक मोठा मेळावा संपन्न होत आहे. मित्र हो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हटल्यासारखं सातत्यानं बसवराज पाटील असोत, त्यांचे वडील असोत, त्यांचे बंधू असोत, बापूरावजी असोत किंवा शरण पाटील असोत, लोकांच्या सुखदुःखात धावून जाणे, त्यांना मदत करणे, त्यांना सहकार्य करणे आणि त्याचबरोबर शेतकरी, कष्टकरी, अठरा पगड जातीच्या लोकांना कसं न्याय मिळेल, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता, मग लाडकी बहीण योजना असेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकरी असतील, या वेगवेगळ्या योजना राबवत असताना हा म्हणजे या ठिकाणी मुरुम येथे होत असलेला एक अत्यंत महत्त्वपूर्ण आणि एक फक्त राजकारणालाच नाही तर कृषी औद्योगिक क्रांतीला एक नवी दिशा देणारा हा कार्यक्रम ठरणार आहे. तसं शेतीमध्ये सुद्धा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कसा वापर करायचा आणि हे सगळं शेतकऱ्यापर्यंत गेलं पाहिजे, कळलं पाहिजे म्हणून जाणीवपूर्वक हे नियोजन केलेलं आहे. एका बाजूला नवीन नवीन तंत्रज्ञान आत्मसात करत असताना बसवराजजी पाटलांनी जे काम सुरू केलंय त्यांच्यापेक्षा दोन पावलं पुढं अत्यंत कठोर परिश्रम, जिद्द, आत्मविश्वास, विनम्रता आणि बाते कम काम ज्यादा हे शरण पाटील यांचा स्वभाव आहे. आणि ही चुणूक मला असं वाटतं की ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण फक्त मुरुम तालुका, लोहारा तालुका, उमरगा तालुका इथल्याच लोकांनी नाही तर उस धाराशिव जिल्हा असेल, किल्लारी, औसा या सगळ्या लोकांनी हजारोच्या संख्येनं राहणं उपस्थित आहे. कारण शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांती करणारा हा एक आगळा आणि वेगळा उपक्रम होत आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे, बाय प्रॉडक्ट झाले पाहिजेत, शेतकरी, युवक, कष्टकरी यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून एक शरण पाटील यांच्या सूक्ष्म नियोजनाच्या माध्यमातून अत्यंत आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीनं हा सोहळा आयोजित केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील मुरुम येथे विठ्ठल साखर कारखानावर, विठ्ठल साई साखर कारखान्यावर या होणाऱ्या कार्यक्रमास ज्या पद्धतीनं विनीत म्हणून चेअरमन बसवराजजी पाटील आहेत, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन बापूसाहेब पाटील आहेत, त्याचबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष हे आहेत आणि फाउंडेशन जे म्हणजे बस शरण पाटील फाउंडेशन हे सगळे जण टीम, हजारो कार्यकर्ते या संपूर्ण नियोजनासाठी अहोरात्र परिश्रम करत आहेत. मित्र हो, या कार्यक्रमाला उपस्थित राहणं आणि काळाची चाहूल, कारण शरण पाटलाचे वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन बघितलं तर अत्यंत सूक्ष्म नियोजन आहे, शेतकऱ्यांच्या कल्याणाची दृष्टी आहे आणि टीमवर्क सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याचा त्यांचा दृष्टिकोन असल्यामुळं आपण परवाच पाहिलं की मुंबई येथे लोहारा नंतर उमरगा येथील अनेक कार्यकर्त्यांचा हा प्रवेश पण झालेला आहे. तर एक अपूर्व सुवर्ण संधी आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स शेतीमध्ये कसं वापरता येतं आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री हे बसवराजजी पाटील यांच्या प्रवेशानंतर आणि ते महसूल मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच येत आहेत. आग्रहाची विनंती आहे, हजारोच्या संख्येनं सहकुटुंब सहपरिवार आपण यावं ही नम्र विनंती. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.